Loksabha मतदारसंघ पुणे. आता पुण्यामध्ये काय होणार आहे आता याची सगळीकडे चर्चा चालू आहे. आता तसं जर बघितलं तर हा भाजपचा गड आहे. आता हा एकंदरीत आपण बघा मित्रांनो, जवळजवळ 2004 साली हा मतदारसंघ काँग्रेसने जिंकला होता. त्याच्यानंतर 2009 साली काँग्रेसने जिंकला होता, 2014 साली भाजपनं आणि नंतर परत 2019 साली भाजपनं जिंकलेला होता. आता मित्रांनो जर आपण तसं बघितलं तर गेल्या 20 वर्षामध्ये 10 वर्ष काँग्रेसकडे हा मतदारसंघ होता, 10 वर्ष भारतीय जनता पार्टीकडे होता. आणि आता आपल्याला माहिती आहे मित्रांनो, काँग्रेसकडनं आता तिकीट भेटलेलं आहे, त्यांचं नाव आहे रवींद्र धंगेकर आणि भारतीय जनता पार्टीकडनं माजी महापौर मुरलीधर मोहोळ यांना आता तिकीट देण्यात आलेलं आहे. आता एकंदरीत मित्रांनो ह्या मतदारसंघामध्ये काय होणार आहे आता आपण याची चर्चा करणार आहोत. आता मित्रांनो एकंदरीत आपण जर बघितलं तर भारतीय जनता पार्टीला आता ज्या काय आपल्याकडे निवडणुका आता ज्या काय लागल्या आहेत त्या निवडणुकामध्ये आता भारतीय जनता पार्टीला परत विजयाची त्यांना हॅट्रिक करण्याची संधी आलेली आहे आणि काँग्रेसला भारतीय जनता पार्टीला ह्या विजयाच्या हॅट्रिकपासून रोखायचं आहे. आता आपण बघितलं असेल का याच्या अगोदरचे खासदार होते गिरीश बापट आणि ते मित्रांनो आपल्या सर्वांना माहिती आहे का ते काही म्हणजे ते बऱ्याच दिवसापासून त्यांची तब्येत बरोबर नव्हती आणि त्या तब्येत बरोबर नसल्या कारणाने त्यांचं देहावसान झालं आणि त्यानंतर परत तिथं लोकसभेची निवडणूक झालेली नाही. आणि मग आपल्या सगळ्यांना माहिती आहे का आता ज्या काय आपल्याकडे लोकसभेच्या निवडणुका लागल्यात मग त्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आता तिथे याची काटेकी टक्कर होणार आहे, ती काटेकी टक्कर होणार आहे भारतीय जनता पार्टी आणि काँग्रेसची. पण आता तिथे मध्येच महाराष्ट्र नवनिर्माण सेना सोडलेले वसंत मोरे ते सुद्धा म्हणतात की मी तिथून अपक्ष लढणार आहे आणि म्हणून ही जी काय लढत आतापर्यंत दुरंगी होत होती ती लढत आता तिरंगी होण्याची दाट शक्यता आहे. आता जर आपण बघितलं मित्रांनो बघा, आता एकूण पुणे लोकसभा मतदारसंघामध्ये जे आहे त्या ठिकाणी 4 विधानसभा मतदारसंघ येतात. तर सॉरी म्हणजे जवळ त्या ठिकाणी सहा एकूण साधारणतः मतदारसंघ आहेत विधानसभेचे. त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीकडे 4, त्याच्यानंतर एक काँग्रेसकडं आणि एक मतदारसंघ राष्ट्रवादीकडे आहे. आता मग असं जर म्हटलं तर भारतीय जनता पार्टीला ही लढत तशी सोपी जायला पाहिजे. पण आपण बघितलं असेल का कसबामध्ये जी पोटनिवडणूक झाली त्या पोटनिवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीला काँग्रेसने धोबी पछाड चांगल्या प्रकारे दिलेलं होतं आणि म्हणून आता काँग्रेसला विजयाची स्वप्न पडू लागलेली आहेत. आणि आता त्यातच त्यांनी रवींद्र धंगेकरांच्या रूपाने एक सक्षम चांगला उमेदवार त्यांनी एकंदरीत लोकसभेला दिलेला आहे आणि म्हणून आता काँग्रेससाठी सुद्धा चमत्काराची अपेक्षा आपण धरायला हरकत नाही. आणि म्हणजे एकंदरीतच आता लोकांना असं वाटतंय की काहीतरी चमत्कार हा परत पुण्यामध्ये होऊ शकतो.
आता जर आपण बघितलं तर 2019 साली जी काय मतं, तर ती मतं कोणाला किती पडली होती बघा. आता त्यावेळेस साधारणतः भारतीय जनता पार्टीकडनं गिरीश बापट लढले होते आणि ह्या गिरीश बापटांना 6,32,835 मतं मिळाली होती. आणि मोहन जोशी तर ते काँग्रेसकडनं लढलेले होते आणि ह्या मोहन जोशींना 3,08,207 मतं मिळाली होती. त्याच्यानंतर वंचित बहुजन आघाडीकडनं अनिल जाधव लढलेले होते आणि त्यांना 64,793 मतं पडली होती आणि नोटाला जवळजवळ मित्रांनो नोटाला 11,000 मतं पडलेली होती. आता एकंदरीत बघितलं तर आपण पाठीमागचं जर बघितलं तर भारतीय जनता पार्टीला जर 6 लाख मतं होती तर काँग्रेसला 3 लाख मतं होती. म्हणजे का जर मतांचा जर आपण विचार केला तर काँग्रेसपेक्षा जवळजवळ डबल मतं मागच्या वेळेस भारतीय जनता पार्टीला पडलेली होती. आता मित्रांनो एकंदरीत आता ह्या विधानसभा ज्या आहेत त्या 6 आणि त्याच्यातले सगळे प्रश्न आणि हा लोकसभेचा मतदारसंघ आहे त्यातले जे काही प्रश्न आहेत आणि त्यातला सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे का मेट्रोचा जो विस्तार चालू आहे तो मेट्रोचा विस्तार एकदम संथगतीने चालू आहे. त्याच्यानंतर पुरंदरला बऱ्याच वर्षापासून घोषणा झाली होती का आंतरराष्ट्रीय दर्जाचं विमानतळ होणार, ती घोषणा सुद्धा अजून हवेमध्येच आहे. त्याच्यामध्ये शहरामध्ये पायाभूत सुविधा ज्या आहेत त्या पायाभूत सुविधांचा खूप मोठा अभाव आहे आणि पाणी पुरवठा पर्यावरणाचा मुद्दा सुद्धा चांगला जोर धरून ऐरणीवरती आहे. आणि त्यामध्ये आता सध्या जे काय आपल्याला माहिती आहे मराठा आंदोलन चालू आहे, तर त्या मराठा आंदोलनामुळे आता ह्या भागामध्ये मराठा मतं जी आहे ती मराठा मतं ही जवळजवळ बराच मोठा इम्पॅक्ट हा याच्यावरती टाकणार आहे. आणि तसेच ह्या ठिकाणी दलित साधारणतः मतदान आहे ते पण भरपूर आहे, ब्राह्मण मतदान सुद्धा आहे. आता मित्रांनो म्हणजे का ह्या मतदारसंघामध्ये जातीचा फॅक्टर सुद्धा खूप महत्त्वाचा आहे. आणि म्हणून मित्रांनो आता जर आपण पुण्याचं जर तसं बघितलं तर ह्या मतदारसंघामध्ये जर मागच्या लोकसभा मतदारसंघाचा विचार केला तर भारतीय जनता पार्टीची परिस्थिती तशी चांगल्या प्रकारे आहे, मजबूत आहे. याचं कारण त्यांचे 6 पैकी जवळजवळ 4 खासदार त्यांचे आहेत, राष्ट्रवादीचा एक खासदार त्यांच्याबरोबर आहे, म्हणजे 5 मित्रांनो सॉरी मी चुकून मित्र खासदार बोलून गेलो, तर म्हणजे एकंदरीत 6 ज्या महाराष्ट्रामधल्या पुण्यामधल्या विधानसभा आहेत आणि त्या अंतर्गत लोकसभेचा हा पुण्याचा मतदारसंघ येतो आणि त्या 6 मतदारसंघापैकी 4 आमदार हे भारतीय जनता पार्टीचे आहेत आणि एक आमदार हा काँग्रेसचा आहे आणि हा एक आमदार राष्ट्रवादीचा आहे. म्हणजे एकंदरीत 5 आमदारांचं बळ या ठिकाणी भाजपला आहे. आणि काँग्रेसचा जर आपण विचार केला तर काँग्रेसपेक्षा डबल मतं मागच्या वेळेस भारतीय जनता पार्टीला या ठिकाणी पडलेली होती. पण आता मित्रांनो असं म्हणतात का आपण सत्ता ही कायमस्वरूपी नसते, सत्ता येते जाते आणि शेवटी लोक कोणाला मतदान करतात यावरती सुद्धा बऱ्याचशा गोष्टी अवलंबून आहेत. आणि तेव्हा एकंदरीत मित्रांनो आता पुण्यामध्ये काय चमत्कार होतो ते आपल्याला येत्या काही दिवसामध्येच बघायला ऐकायला भेटेल. आणि तेव्हा मित्रांनो जरी माहिती चांगली वाटली असेल आणि व्हिडिओ जर चांगला वाटला असेल तर आपण आपले व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनल सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका.